एक म्हणजे विटाळाचा एक प्रसंग आला.
हां. हो, हो.
तर आम्ही सहा सात मुलं त्या चारगाववरून, तीन किलोमीटर चारगाव आहे, तीन चार किलोमीटर आहे, तर आम्ही तर एके दिवशी आम्ही येत असताना आम्हाला लवकर सुट्टी मिळाली.
हं. हां. हं.
त्या दिवशी त्या गावाला काला होता, कुठले तरी एक म्हणजे तिथी होती आणि त्या तिथीनिमित्त भजन आणि काला होता.
हां, हां. हं.
तर आम्ही दुपारचं जेवण तिथे घेतलं त्या आणि आम्ही निघालो. आलो.
हां.
आल्याच्यानंतर आमच्या राळेगाव आणि गुजगावाच्या मधात एक नाला आहे.
हं.
त्या नालाला असा वळण आहे त्या पुलावरून असं.
हां, हां.
तर आम्ही काय करायचे, त्या पुलावरून ते वळण आहे तिथे एक रेतीचा ढीग जमा व्हायचा.
हां, हां.
तर तिथून त्या पुलावरून त्या रेतीवर उड्या मारायचे.
हां, हां.
ज्याची उडी कमीत कमी ये येईल तो हारला.
हां. हां, ज्याची जास्त.
मग त्याच्या पाठीवर बसायचं आणि एक बाजूला बेहाळ्याचं झाड होतं, मग त्याच्या पाठीवर बसून जायचं सगळ्यांनी, पाच सहा जणांनी, <laughs> एकाने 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 एकाने.
हां, हां. हां, बरं. हां, हां. बरोबर आहे. हां, हां.
तर तर मी हारलो. तर मी काही लोकांना म्हणजे सगळ्यांना घेऊन गेलो पाठीवर, जसं नेता येईल तसं.
हां, हां. हां, हां.
आणि मग दुसरा राऊंड.
हां, हां.
तर दुसऱ्या राऊंडमध्ये काय झालं की माझ्या गावचा जीवन रामगोपाल जाजू, मारवाड्याचा मुलगा,
हं. हां. हं.
तो त्याची उडी क कमी आली, मग तो हारला.
हां, हां.
तो हारल्याच्यानंतर मी त्याच्या पाठीवर बसायला गेलो, तो बसूच नाही ते <laughs> बसू नाही ते.
हं. <laughs> हं.
तर मी म्हणलं, तू माझ्या पाठीवर बसला होता ना, हां आता मी तुझ्या पाठीवर बसतो, तर नाही बसू दे.
हां. आता मी तुझ्या पाठीवर बसतो. हां, हां.
तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या.
हं. हां.
एक तर तो माझ्यापेक्षा दोन वर्षाने मोठा होता, तो सातव्या वर्गात होता आणि मी पाचव्या वर्गात होतो.
हां. हां. हो, हो.
आणि <clears throat> दुसरं म्हणजे तो हिंदू होता, मारवाडी, आणि तेव्हाचा मी महार होतो, म्हणजे महार म्हणजे तेव्हाच हां.
हां, हां. बरोबर. हां, हां. बरोबर. हो, हो.
तर त्याच्यामुळे ते तो काही म्हणजे बसू देत नव्हता. मग आमचे झाले भांडणं, मारामारी झाली.
हां, हां.
मग घरी मी रडत रडत आलो.
हं.
अंगणात माझे वडील उभे होते, ते म्हणते काहून रडतं रे?
हं.
तर मी म्हणलं बा ते जीवनानं मला मारलं. काहून मारलं? ते म्हणलं असं असं झालं.
हं.
ते <clears throat> रडत रडत घरी यायचं नाही, तेव्हाचा तिथेच निकाल लावायचा.
हं. हां, हां.
चल जा, त्याला मारून ये, त्याने तुला मारलं ना, आणि त्याच्या त्या त्याला तू पाठीवर नेला, पण त्याने तुला पाठीवर नाही बसू दिलं, तर म्हणून तू जा, तुला मारलं त्याला मारून ये, त्याला मारून ये, नाही तर त्या पाठीवर बस, मी मी इथंच थांबतो, जाऊन ये.
हं. हां, हां. हां. हं. हां, हां.
आता जाऊन ये म्हटल्याच्या नंतर मी जाते का नाही म्हणे, नाही तर मी तुला मारतो.
<chuckles> क्या बात है!
तर मग गेलो बा, गेलो साला तवा तवा तवात गेलो.
<chuckles> हं. हं. हं.
तर तो समोर त्याचं दुकानानं पाठीमागं त्याचे रहदारी आणि तिकडे पाठीमागं विहीर होती. तर त्या विहिरीतून त्याने बकेटभर पाणी काढून तो असा तोंडावर असं मारत होता असा.
हां, हां.
आम्ही गेल्या गेल्याबरोबर त्याला जो दन दन जसं मारायचं होतं तसं मारलं, तो खाली पडला.
हं.
आणि मग त्याची आई आली, काय झालं काय झालं म्हणून मग मी आलो पळत घरी.
हं.
मग ते <clears throat> त्याची आई आली आणि आमच्या वडिलाला म्हणे, अरे बाजीराव, तुझ्या पोरानं माझ्या पोराला मारलं. तर माझे वडील म्हणते, काकी
हं.
त्याने काहून मारलं, तुझ्या मुलाला विचार ना, तुझ्या मुलाला विचार.
हां, हां. बरोबर. हं.
त्यानं जर व्यवस्थित सांगलं नाही सांगलं तर मग ते नंतरची गोष्ट आहे. हां, आणि <clears throat> नाही म्हणे तुझ्या मुलानं माझ्या मुलाला मारलं, पण तुझ्या मुलानं माझ्या मुलाला तिकडं मारलं ना.
हं. हं, बरोबर आहे.
<chuckles> तर असे जे प्रसंग घडले तर तो जो म्हणजे संस्कार म्हणा किंवा त्याला काय म्हणू शकतो आपण, <chuckles> हां हां ते आपल्या हां ते आपल्या मनामध्ये शरीरामध्ये जे रुजलं ते अजूनही आहे.
हां, ते हं. हं. हो, ते काय म्हणतात त्याला, प्रतिकारशक्ती म्हणतात त्याला. हां. हं.
कुठेही अन्याय अत्याचार झाला तर मा असं रक्त असं सडसडते माणसाचं.
हं. हां, बरोबर आहे.
हं.
तर एक विचारायचं होतं सर, की ह्या साहित्यिक आंदोलनामध्ये आणि सामाजिक आंदोलनामध्ये अशी कोणकोणती व्यक्ती आहेत, की जे तुमच्यासोबत जुळली आणि नेहमी प्रवाहात असतात?
हां. हां. हं.
तर त्यांची नावं सांगितली तर बरं होईल.
अच्छा.
हां.
तर काय झालं, <clears throat> अ, मी चिमूरचं कृषी सेवा केंद्र बंद करून आधी एक टेमुर्डा ते एक वर्ष बँकेची नोकरी केली.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर नॅशनल सॅम्पल सर्वेमध्ये एक वर्ष राजुरेला क सांख्यिकी विभागामध्ये एक नोकरी केली आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी म्हणून मी मराठवाड्यात किनवट येथे अकरा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशीला तिथे जॉईन झालो.
हो. हं. हं. हं, हं. हं.
तिथे जॉईन झाल्याच्यानंतर त्या वर्षी खूप पाऊस पडला होता. सगळीकडेच महाराष्ट्रात पाऊस पडला होता, तसा तिकडेही पाऊस पडला होता.
हं.
आणि तिथली परिस्थिती पाहून <clears throat> तर जेव्हा सव्वीस जानेवारी आली तर सव्वीस जानेवारीला संध्याकाळी तिथल्या नगरपालिकेमध्ये स्थानिक
हं.
लोकांनी
हां.
कवी संमेलन आयोजित केलं होतं.
हां, हां.
मग त्या कवी संमेलनाला मी गेलो तर तेव्हा त्या कोणाचा माझा काही परिचय नव्हता. म्हणजे अशी तोंड ओळख होती, हे खोब्रागडे साहेब आहेत, हे राघू आहेत, तर ते चिमनवार आहेत असं.
हां. हं. हं, हं. हां, हां.
तर तिथे मग मी एक चिठ्ठी पाठवली की मला एक कविता म्हणायची संधी द्या म्हणून.
हां. हां, हां.
मग मी ते कविता म्हणून दाखवली. तर त्या कवितेमध्ये <clears throat> एक ओळ अशी होती की आवत आवत विधवा झाली असं काहीतरी आहे.
हं. हां, हां.
हा, आवत विधवा झाली असं काहीतरी एक ओळ आहे.
हां, हां.
म्हणजे एक पावसामुळे शेतकऱ्याच्या शेताची आणि पिकाची कशी हानी झाली असं त्या कवितेमध्ये आहे.
हां.
या काट्याने दिले शहाणपण त्याच्यामध्ये आहे ती कविता.
हां, त्यामध्ये. हां, हां. बरोबर आहे.
तर लोकांनी टाळ्या दिल्या आणि त्या मग त्या संचालकाने मला असं म्हटलं की साहेब तुम्ही साला अचानक आले आणि सगळे क कवी क ते काव्यसंग्रह म्हणजे सगळा म्हणजे तुम्ही ते क्रेडिट ओढून घेतलं सगळं, <laughs> आम्ही गेलो म्हणे बाजूला.
हां, हां. हं. बरोबर. हां, बरोबर आहे.
हं, तर ठीक आहे, काय हरकत नाही म्हणे.
हां.
आता याच्या नंतर म्हणे तुम्ही नेहमी आमच्यासोबत राहा. मग मी तिथे ज्ञानदीप साहित्य मंडळाची स्थापना केली आणि त्याचे डॉक्टर चिन्नावार म्हणून अध्यक्ष आणि एक शिवराज राघू लिंगायत समाजाचा
हं. हां. हां, हां. हां, हां. हां.
तो सचिव आणि मी उपाध्यक्ष. मग आम्ही दरवर्षी तिथे कवी संमेलन घ्यायचे, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी.
हां. हां. बरं. हां, हां.
हां, दोन दोन हां, तर त्यातून आपला म्हणजे कवितेचा आणि असा सहवास सुरू झाला.
हं, हं. हां, हां. हो, तर अ, नागपूरमध्ये कोणकोणते साहित्यिक आहेत की जे आपल्याशी जोडलेत नेहमी आणि त्यांच्यामुळे म्हणजे हं.
हां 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 नागपूरला सर्वात सुरुवातीला आमच्या इथे एक मनोहर गजभिये म्हणून आहेत आमच्या इथेच,
हां. हां, मनोहर गजभिये आहेत, हे वाडीलाच राहतात.
ते मला शांतीनगरला घेऊन गेले.
हां, हां, शांतीनगरला.
तिथे सूर्यभान शेंडे यांनी चौदा हां हां चौदा जानेवारी एकोणीसशे एकवीसला नामांतराच्या स संदर्भात ती काही होते.
हो, तिथेच आपली भेट झाली होती. पहिल्यांदा मी तुम्हाला तिथेच बघितलं होतं. हो, हो. हां, संदर्भात कविता. हां.
तिथे मी पुस्तक घेऊन आलो होतो, बाकीच्या लोकांना दिलं, माझी काही काही ओळख नव्हती.
हो, हो, हो. हो. हां, हां, बरोबर आहे.
तिथे एक आपल्या भोला सरवर यांची ओळख झाली.
हां. हां.
<clears throat> मग भोला सरवर आणि मी आणि हे असं फिरत राहिलो. मग मध्यंतरी मनोहर गजभिये यांनी <clears throat> त्या प्रवीण कांबळेची भेट करून दिली.
हां, हां. हां. हो, हो, हो.
मग प्रवीण कांबळेने पाच सहा महिने इकडे तिकडे एक
हं.
त्यांचे कवी कवी संमेलन घेत होते.
हो, हो.
एकदा ते अंतरडोहा आर्वीला त्यांनी कार्यक्रम घेतला, तिथे मला अध्यक्ष केलं.
हां, हां. हं, हं.
आणि <clears throat> ते सगळं असं चालू असताना त्याच्या आधी काय झालं की एकवीस फेब्रुवारी
हं. हं. हां.
एक एकोणीसशे म्हणजे दोन हजार एकवीस त्या चिमूर तालुक्यामध्ये डोमखापरी इथे कला डॉक्टर आंबेडकरी कला महोत्सव असा कार्यक्रम होता आणि तिथे कवी संमेलन होतं.
हां, हां. हां, हां. हो, हो, हो. हां, हां.
तर ते मनोहर गजभिये मला विचारायला लागले की साहेब म्हणे ते डोमखापरी कुठं आहे तुमच्या चिमूर तालुक्यात आणि तिथं कसं जावं लागते?
हां. हां, डोमो खापरी. हां.
तर मी म्हणलं तिथं तीन रूट आहेत, तर तुम्हाला तीनही रूट सांगतो.
हां, हां. हां, हां.
हां, तर मग मी म्हटलं तिथं डोमखापरीला म्हणजे का काय कार्यक्रम आहे? तर नाही म्हणे तिथे असं असं साहित्य संमेलन आहे, कवी संमेलन आहे आणि <clears throat> ते दरवर्षी घेत असतात. ते यावर्षी तर म्हणे कोण आयोजित करते?
हां, हां.
तर म्हणे आत्माराम ढोक. म्हणलं या आत्माराम ढोक तो तर माझा साळा होय, भावाचा साळा म्हणजे आपला साळा.
हां, हां. हं. हां, हां. हां, हां. क्या बात है! हां, हां. आपला साळा, क्या बात है!
हां, मग मी म्हटलं त्याचा मोबाईल नंबर आहे का?
हं. हां.
आता पूर्ण सेवा आपली तिकडे गेली मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्यात सेवा गेल्याच्या नंतर परत दहा बारा वर्ष आपल्या गावकडे गेले, मुलाचे लग्न फग्न शेतीवाडी, आणि त्याच्यानंतर आपण इकडे आलो.
हो, हो. हं. हां, हां. हं, हं.
तर या मधल्या पिरियडमध्ये चाळीस एक वर्षामध्ये त्याची ना आपली काही भेटगाठच झाली नाही.
हो, हो.
तर म्हणजे त्याचा मोबाईल नंबर द्या. मग त्याच्या मोबाईलवर मी फोन केला, ओळखलं का?
हं.
तर म्हणे सांगा म्हणे. मी माणिक खोब्रागडे बोलतो, गुजगावून आलो. म्हणे दाजी तुम्ही व्हा का?
हं.
म्हणले हो दाजी मीच होय.
हां, हां. तर हं, हं.
तर मग कुठं राहता? अमुक अमुक. मग माझा फोन कसा भेटला? म्हणलं असं. मग तुम्ही या म्हणे तिथे डोमं खापरीले.
हां, हां.
हां. मग त्या प्रवीण कांबळेने काही एक कार केली होती, म्हणजे तामगाडगे म्हणून आहेत गुरुजी, त्यांची कार होती.
हां, हां. त्या
त्यांच्या कारमध्ये मी आणि एक सूर्यकांत मुनघाटे वगैरे बसलो होतो.
हां, हां. हां. बरं. हां.
गेलो. <clears throat> तर जाताना मग तिथे संध्याकाळी मी एक आपला काट्याने दिले शहाणपण ही कविता म्हणजे म्हणजे सादर केली.
हां. प्रस्तुत केली. हां, हां.
आणि <clears throat> मग तिथून मग आपला प्रवास सुरू झाला. मग हां, मग तिथून आल्याच्यानंतर मग मी विचार केला की इथे म्हणजे मोबाईलवरती जे ग्रुप आहेत, जे लोकं आहेत, तर त्याच्यावरती त्या कविता येतात, त्यांचे मोबाईल नंबर येतात.
वाह! वाह! हं. हां, हां. हो, हो. ते
म्हणून मी त्या त्या मोबाईल नंबरवरून फोन करायचा किंवा तुम्ही कुठं राहता, काय राहता, अशा प्रकारे.
हां. हं.
मग कुठे कार्यक्रम राहिले तर मला सांगा.
हां, हां.
मग काही ग्रुपवरती असे कार्यक्रम यायचे की अमुक ठिकाणी असा असा कार्यक्रम आहे, तमुक ठिकाणी असा कार्यक्रम आहे, इतके वाजता आहे.
हं. हां, हां.
मग मी न बोलता तिथे जायचा.
हां, हां, हां.
हां, न बोलता मी तिथे जायचा, श्रोता म्हणून बसायचा आणि एक चिठ्ठी पाठवायची.
बरं. हां, हां.
<laughs> हां, तर <clears throat> तर एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकवीसला मी चिमूर येथे साहित्य संमेलन घेतलं, एक दिवशी चार सत्रामध्ये.
हो, ठीक आहे. म्हणजे संधी हं. हां, हां. हां, हां.
आणि त्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक भंते ज्ञानज्योती होते आणि एक जागतिक
हां, हां. आंबेडकरी साम साहित्य संमेलन.
आंबेडकरवादी साहित्य संमेलन महामंडळाचे एक अध्यक्ष जे आहेत दीपक खोब्रागडे, त्यांच्या संस्थेच्या बॅनरखाली मी तो कार्यक्रम घेतला आणि मस्त उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळाला.
दीपक खोब्रागडे. हां, हां. हं. हां. हां, हां.
पंधरा सोळाशे सतराशे लोक म्हणजे दिवसभर होते.
हां, हां.
इथूनही बरेचसे मान्यवर आले होते त्या कार्यक्रमाला. त्या कार्यक्रमासाठी तो कार्यक्रम यशस्वी झाला.
हं.
आता त्यावेळेला त्या आत्माराम ढोकला मी असं सांगितलं की मला नागपुरात काही परिचय नाही आहे, तर तुम्हाला ज्या लोकांना बोलवा असं वाटते त्या लोकांना तुम्ही बोलवा आणि पत्रिका काढा.
हं. हां, हां. हां. हां, हां.
तसं त्या दीपक खोब्रागडेला सांगलं की माझ्या परिचयाचे काही इकडे लोकं नाही आहेत आणि ते मला ओळखत नाहीत, म्हणून कोणाला बोलवायचं काय बोलवायचं तुम्ही ठरवा दोघंही मिळून.
हां, हां, बरोबर. हं, हं. हं, हं.
आणि <clears throat> आता ते दीपक खोब्रागडे आणि तो हे दोघेही नातेवाईक आहेत, म्हणजे मेहुणे मेहुणे आहेत एकमेकांचे,
हां. हां. कोण? हां, दीपक खोब्रागडे आणि ढोक.
आणि आत्माराम ढोक.
हां, हां.
हां, आणि दीपक खोब्रागडे माझा पुतण्या लागतो.
हां, हां, हां. बरोबर आहे.
<laughs> हां, असं आहे ते.
वाह, वाह! हां.
तर अशा पद्धतीचा मग माझा असा प्रवास वाढत गेला.
हं, हं, हं.
आणि या ठिकाणी वाचनालय आहे, तर इथे वाचनालय आहे, तर इथे जेव्हा मी आलो राहायला तर त्याच्या आधीच माझी पत्नी मरण पावली तेरा सप्टेंबर दोन हजार अठराला.
हो, हो. हां. हां, हां. अठराला.
आणि जुलै एक एक दोन हजार एकोणीसला मी इथे राहायला आलो घर बांधल्याच्या नंतर.
हां, हां.
तर मग पहिला तिचा स्मृतिदिन आला तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस.
हं, हं. हां. हां, हां.
तर मला असं वाटलं की आपल्या आपला परिचय जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा, लोकांनी मला ओळखावं, हा हा माझा म्हणजे एक म्हणजे एक असा विचार.
हां, हां.
म्हणून या ठिकाणी मी माझ्या मुलांना विचारलं की बा असं असं माझा विचार आहे, तुमचा सांगा. तर माझा मुलगा म्हणाला की दादाजी तुमची जे लायब्ररी आहे घरी पुस्तकांची आणि तिथे वाचनालय आहे, तर ते सगळे पुस्तकं वाचनालयाला द्या, दान करा आणि तो कार्यक्रम करा, आम्ही सगळे येतो.
हां, हां. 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 बरं. हं.
मग माझे मुलं, माझ्या सुना, ते नातू सगळे आले.
हां, हां. हं.
चारशे पुस्तकं दान केले, चार आलमाऱ्या दान केल्या आणि तेरा भंते होते, तेरा भंतेना ते तेरा चिवर दान केले आणि तेथून मग आपला परिचय वाढत गेला.
हां. अरे वाह, वाह! छान. हं. हं, प्रवास वाढत गेला.
हां.
हां.